Ahilyanagar शहरात वादग्रस्त रांगोळी काढून धार्मिक भावना दुखविण्याचा प्रकार घडला. त्यातून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. याबाबत गुन्हे दाखल झाले असून आरोपी अटक आहे. तर पोलीस सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या या घटनेच्या मुळाशी जाणार असल्याची माहिती नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिली. अहिल्यानगर शहरात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी भेट देत घटनेची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी बोलताना सांगितलं, शहरातील माळीवाडा परिसरात रांगोळी काढून धार्मिक भावना दुखावण्याचा प्रकार घडला. त्यातील आरोपी अटक आहे. घटनेच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला. पोलिसांनी योग्य भूमिका घेत सौम्य लाठीचार्ज करत जमाव पांगवला. त्यामुळे काही काळ शहरात तणाव निर्माण झाला होता. तर आंदोलनादरम्यान दगडफेक करणाऱ्यांची कसून चौकशी केली जाणार आहे. त्यांचे सोशल मीडिया अकाउंटची तपासणी आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. या घटनेतील आणखी आरोपी निष्पन्न होतील. तपास यंत्रणेचं काम सुरू असून कोणाचीही गय केली जाणार नाही. तसेच निवडणुकीच्या तोंडावर नगर शहरातील सामाजिक सौहार्द बिघडविण्याचा प्रयत्न झाल्याकडे लक्ष वेधलं असता महानिरीक्षक कराळे म्हणाले, या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात असून फिक्स पॉईंटमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर शहरातील संवेदनशील ठिकाणी सीसीटीव्हीची संख्या वाढवली जाणार असल्याचंही कराळे यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हा पोलीस उपअधीक्षक सोमनाथ घारगे उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.